सगळे श्रवण, देवयानी, शिवानी,
भाऊ, अशी माहिती मिळत आहे की धनंजय मुंडे यांच्या पंधरा महिन्याच्या कार्यकाळात चार सचिवांची बदली झाली आणि ज्यावेळी हा सगळा कृषी घोटाळा झाला त्याच्या आधी एका I S अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आणि त्यानंतर आपला मर्जीचा अधिकारी घेऊन हा सगळा घोटाळा करण्यात आला.
ते शंभर टक्के खरं आहे. त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता. परंतु सरकार ढिम्मा आहे, त्यावेळेस काही चौकशी केली नाही. एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून, भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो, दोन आयुक्तांच्या बदल्या करतो. हे सगळं जे आहे, मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का? बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो, त्यावेळच्या सीएमकडे होता. आणि एवढा प्रेशरमध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होतं का? इतका त्यांचा दबाव होता का? आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का? जा तू जेवढं खायचं तेवढं खा, तू म्हणशील ते करू, अशी काही पद्धत होती. मग आता हा विषय जो आहे ना, भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे, त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इभ्रत राहील, नाहीतर आहे तेही घालून बसतील. आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे, फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार, असा मेसेज जाईल. यांना थोडं तरी कळायला पाहिजेत की एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत. पहिल्यांदा जे आरोप झाले त्यावेळेस इतके घाणेरडे आरोप झालेत, त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप झालेत, मी काय त्यावर बोलणार नाही. नंतर हे भ्रष्टाचाराचे आरोप, मग त्यांचे सहकारी खुनामध्ये सापडतात आणि तो मंत्री तरी त्या पदावर कायम राहतो. म्हणजे सरकारला मला वाटतं की सरकार हे बेशरमाचं झाड झालं आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, दोन आयुक्त दोन आयुक्त जे हे आपण उल्लेख केला, एका आयुक्ताने तर पत्र लिहून सावध केला होता की हे ऑडिटमध्ये अडकेल, नंतर आक्षेप घेतले जातील, तरी त्यांची बदली करण्यात आली लगेच.
ते आता गेडाम नावाचे अधिकारी होते, प्रवीण गेडाम.
प्रवीण गेडाम.
तर आम्ही मांडली होती बाजू, आम्ही लिहिलं होतं पत्र, काहीच कारवाई झाली नाही. म्हणजे किती खाल्लं तरी काही कारवाई करायची नाही असं सरकारचं धोरण असेल त्यावेळचे शिंदे सरकारचं आणि आत्ताच्या फडणवीस सरकारचं, पण मग आता त्याला काही इलाजच नाही. बिनधास्त खा, बिनधास्त राहा, महाराष्ट्र लुटून खा, अशी काही पद्धत आता महाराष्ट्रात आणली असेल तर लखलाभ आहे.
लाडकी
आर्थिक स्थिती महाराष्ट्राची खालावत चालली असं म्हटलं जातं. शिवभोजन थाळी आणि अनेक योजना बंद कराव्या लागतील अशी शंका आहे, कारण लाडकी बहीण योजना.
काल काल मी मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्टपणे माझी भूमिका मी मांडली. सहा महिन्यापासून मनरेगाचे पैसे दिले जात नाही. कालच गडचिरोलीच्या एका मजुराने आत्महत्या केली, मी काल सांगितलं. इथपर्यंत भयावह परिस्थिती आहे. चार महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत नाही. किती लोकांचे सांगायचे? अंगणवाडी सेविकांचे पैसे मिळत नाही. कंत्राटदार संप पुकारलाय. प्रत्येक विभागाचे देयके देणं बाकी आहे. निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक जिंकण्यासाठी सर्व योजना कात्री लावून गुंडाळून लाडकी बहीण आणली, मतं घेतली, आता खुर्ची उभवत आहेत. लाडक्या बहिणीचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता फोर व्हीलर आणतील, उद्या टू व्हीलर, मग स्लॅबचं दोन खोल्याचं घर असेल, त्या घरकुल मिळालं असेल तर तेही काढतील.
चार
हळूहळू हळूहळू आणून यांना जो काही आकडा अडीच कोटीपर्यंत गेला होता लाडक्या बहिणीचा किंवा तीन कोटीपर्यंत होता, तो आता हे पंचवीस तीस लाखापर्यंत आणतील. हे प्लॅनिंग
चार चार चाकी ज्याच्याकडे असेल त्याही लाडक्या बहिणींना कदाचित.
नाही, आता खूप निकष लावलेत. संजय गांधी निराधार जे काही योजनेचा लाभ मिळतो हजार रुपये, त्याला फक्त पाचशे मिळतील, म्हणजे दीड हजारामधून एकूण किती झाले तर पंधराशे. असं गणित. यांची डोकी भ्रष्ट झाली आहेत, विकृत झाली आहेत, अशा पद्धतीचा हे निर्णय घेत आहेत. म्हणजे विकृत मानसिकताच आहे. त्या बिचाऱ्याला हजार रुपये मिळतात त्या कुठेतरी निराधार महिलेला, आणि त्याला ते हजार रुपये देत, हजार रुपये सोडून वरून पाचशे द्यायचे आणि दीड हजार सांगायचे. हे सोंगाडापणा जे सरकारचं चाललेलं आहे हे काही बरोबर नाही.
छगन छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की शिवभोजन थाळी बंद करू नका, योजना चांगली आहे.
एकीकडे एकीकडे
आता ते भुजबळ साहेबांचा सध्या फडणवीस साहेब ऐकतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कारण भुजबळ साहेब आणि फडणवीस साहेबांच्या जवळ गेल्याची चर्चा माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तुमच्याकडूनच आम्ही ऐकतो आहे. आणि त्यामुळं आताच्या स्थितीमध्ये भुजबळ साहेब हे फडणवीस साहेबांच्या किंवा भाजपच्या जवळ गेल्याचा मैत्रीपूर्ण संवाद साधताना मला दिसतंय.
हो, असं म्हणायचं आहे का तुम्हाला की भुजबळ साहेब भाजपच्या वाटेवर आहे, असं याचा अर्थ असा होतो?
शेतकरी
मी आज जाणार नाही, पण उद्या लोकांनी विचार केला कर्ज माफ होणार आहे, अशी फसवणूक सरकारने कशाला करायला पाहिजे? जाहीर सभेमध्ये छाती या बजेटमध्ये सुद्धा देऊ शकणार नाही, पैसेच नाही. ते बिल एवढं आहे, देणं एवढं आहे की आत्ताच्या मला माहिती माहितीप्रमाणे दोन लाख कोटी रुपयाचं देणं आहे सरकारला.
आणि त्या लाडक्या बहिणींचा पुन्हा अतिरिक्त खर्च आहेच, तो देणार कुठून? मग कशाला हा घोषणा करताय? त्यामुळे शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत याला पूर्णतः हे सरकार जबाबदार आहे.
तिजोरी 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 भाऊ, तिजोरी ठणठणाट आहे आणि अशा परिस्थितीत तीन कोटी रुपये प्रचार आणि प्रसारासाठी लाडक्या बहिणी योजनेवर खर्च केले जातात.
भाऊ, आज सोयाबीन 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 सोयाबीन
डिजिटल प्रचारासाठी तीन कोटीची तरतूद केली आहे.
मागच्या वेळी तर सव्वाशे कोटी खर्च केले. ते जाय देणं कुसळाचं आणि जाहिरात मुसळाची आहे सगळी. त्यात अधिक बोललो तर मला पुन्हा एवढं विकृत सगळं सगळं चाललेलं आहे की त्यावर आपल्याला बोलता येत नाही. पण एक सांगतो, जाहिराती देऊन लाडक्या बहिणींना पुन्हा दिशाभूल करायचं जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी हा एक नवा फंडा हे जाहिरातीच्या माध्यमातून आणू इच्छित आहे.
soybean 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 हो, त्याला सांगू.
लोकसभेमध्ये काल सांगण्यात आलं,
सोयाबीन भाऊ, सोयाबीन खरेदीची आज नाफेडची मुदत संपती आहे. शेतकरी मागणी करताय की मुदत वाढवून मिळावी, कारण की मोठ्या प्रमाणात सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे.
एक तर मागच्या वर्षी सोयाबीन निघाला त्यावेळेस निर्यात केली गेली, सोयाबीनचे दर पाडले, साडेतीन हजारापर्यंत सोयाबीनचं दर आलं, तिथे कंबरडं मोडलं शेतकऱ्यांचं. आता थोडेसे शेतकऱ्यांना नाफेडच्या माध्यमातून खरेदी करून हमी भावानं तरी पैसे मिळत होते, पण सरकारने कोटा ठरवून दिला महाराष्ट्राला, तो कोटा संपला, केंद्राकडून कोटा वाढवून आणावा. बोलण्यापेक्षा मी कृषी मंत्र्यांनाही सांगणार आहे आणि पणनच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना लिहू आम्ही पत्र की तुम्ही आता कोटा वाढवा आणि हे जोपर्यंत सोयाबीन लोकांच्या घरात आहे शेतकऱ्यांच्या तोपर्यंत सर्व सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. आणि जर झालं नाही तर मी या महिन्याच्या एंडमध्ये आम्ही यवतमाळमधून सोयाबीन शेतकऱ्यांचा वाशिम आणि यवतमाळ दोन जिल्ह्यामध्ये मोर्चा काढायचा आम्ही ठरवलं आहे आणि तो सोयाबीन आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापुढे नेऊन ठेवणार आहोत. थप्प्या लावून सगळ्यांना मी शेतकऱ्यांना आवाहन करणार आहे की आणा तुमचा सोयाबीन, न घेतलेलं सरकारने सोयाबीन घेतला नसेल तर सगळा सोयाबीन कलेक्टरच्या कार्यालयापुढे आणून लावून ठेवू, या तुम्ही तरी खा म्हणून सांगू.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी, वाणिज्य मंत्र्यांनी सांगितलं काल की जवळपास सात पॉईंट तीन आठ कोटी म्हणजे एखाद्या राज्याचं जे बजेट आहे तेवढे तेवढी थकबाकी शेतकऱ्यांकडे आहे. मुळात या, याचा परिणाम काय होईल? कारण की विविध सरकारने आतापर्यंत जी जी आश्वासनं दिले, कर्जमाफी केली, घोडं अडलं कुठं आहे आता?
एकीकडे मुकेश अंबानी नाही, आमचे काय नाव त्यांच्या भावाचं, अनिल अंबानीचं एकोणपन्नास हजार कोटीचं कर्ज पाचशे कोटीमध्ये सेटलमेंट केलं.
अनिल अंबानी.
आतापर्यंत कॉर्पोरेट सेक्टरमधील लोकांचं कर्ज एकोणतीस लाख कोटीचं कर्ज आतापर्यंत माफ झालं. मग यांच्या हाताला काय लकवा मारला काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करताना? आठ दहा लाख कोटी रुपये द्यायसाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे तुम्ही उद्योगपतींचे आणि व्यापाऱ्यांचे ज्यावेळेस एवढं कर्ज माफ करताय आणि शेतकऱ्याप्रती तुमची ही अनास्था असेल, ठीक आहे आज चालती आहे, पण उद्या तुमची पण शेतकऱ्यांनी जर ठरवलं आणि उद्या ठरवणारच, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे हाल तुम्ही करताय, शेतकऱ्यांची लूट करताय आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा करून देत नाहीत, या मैदान आहे पुढे, संपलं नाही. लोकसभा झाली, विधानसभा झाली, जिल्हा परिषदेमध्ये लोकांचा आक्रोश, ईव्हीएम मध्ये गडबड नाही झाली तर नक्की दिसेल.
भाऊ, काल
पालकमंत्री पदावर
उदय उदय सामंतांनी मागे दावा केला होता, काँग्रेसचे काही आमदार खासदार आमच्या पक्षामध्ये दोन तीन
योगेश भाऊ काल योगेश कदम बोललाय.
ते जुनी आहे आता, जुन्या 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 कडी आता ते वारंवार आरोप झाले की आमदार फुटणार, खासदार फुटणार, हे फुटणार, ते फुटणार, नाही तर मग अर्बन नक्षलवाद, हे शब्द ठरलेले आहेत.
मतदार करतील, काल ते दावा हवेत होता का?
काहीच नाही झालं तर मग मुसलमान, ते काही नाही झालं तर मग मग मंदिर खोदा, मस्जिद खोदा, मंदिर काढा, हे फालतूचे धंदे या सरकारचे सुरू आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
पालकमंत्री पदा
दिल्ली दिल्लीच्या निवडणुकी मतदान झालं काल आणि एक्झिट पोल मध्ये भाजप सत्तेत येताना दिसत आहे, आप दुसऱ्या क्रमांकावर दाखवतो.
काँग्रेस
हे बघा, आता सगळे अंदाज पाहिलेत आपण. दोन हजार वीस मध्ये झालेल्या एक्झिट पोलमध्ये बारा, दोन हजार वीस मध्ये झालेला फक्त एक एक्झिट पोल बरोबर होता बारा एक्झिट पोलमध्ये. त्यामुळे यावर आपण एक्झिट पोलकडे दुर्लक्ष करणं, त्यावर फार काही भरोसा ठेवण्याची गरज नाही असं माझं मत आहे.
पालक
भाऊ, काल योगेश कदम बोललाय की मुंबईमध्ये जे बांगलादेशी आहेत त्यासाठी मविआ जबाबदार आहे.
हे बघा, आता उद्या यांच्या घरात लेकरं झाले नाही तरी ते आम्हाला जबाबदार धरतील असं माझं मत आहे.
पालकमंत्री पदावर भाऊ एक एक
Thank you, thank you, thank you, thank you.
पालकमंत्री पदावर.